अमरावतीत भाजप कार्यकर्त्यांची आणि इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी दिसली. राजापेठ येथील भारतीय जनता पार्टी कार्यालयात धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे नगर परिषद तसेच नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतीसाठी उमेदवारांची नाव नोंदणी प्रक्रिया पार पडली आहे. या ठिकाणी महिलांचा उत्साहही लक्षणीय होता. आगामी निवडणुकीकरिता भाजपकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे.
अमरावतीतील राजापेठ येथे असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयात उमेदवारीसाठी प्रचंड गर्दी उसळलेली होती. धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे नगर परिषद आणि नांदगाव खंडेश्वर नगर पंचायतीसाठी इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. विशेष म्हणजे या प्रक्रियेत महिला उमेदवारांची उपस्थिती विशेष लक्षणीय ठरली. महिलांचा आत्मविश्वास आणि राजकारणातील सक्रिय सहभाग पाहून पक्षाचे वरिष्ठ नेतेही आनंदित दिसले. या प्रसंगी अमरावती ग्रामीण भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रविराज देशमुख तसेच धामणगाव रेल्वेचे आमदार प्रताप अडसड हे उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह असून प्रत्येक जण आगामी निवडणुकीसाठी सक्रिय झाल्याचे चित्र दिसत होते. राजापेठ कार्यालयाबाहेर अर्जदारांची आणि समर्थकांची मोठी गर्दी दिसून आली, तर कार्यालयाच्या आत अर्जांची छाननी, चर्चासत्रे आणि संवाद यांना सुरुवात झाली होती. भाजपकडून संघटनात्मक पातळीवर घेतली जाणारी ही उमेदवारांची नोंद प्रक्रिया पक्षाची ताकद आणि संघटनेतील शिस्त दाखविणारी ठरली.
पूर्ण जिल्ह्यात 10 नगरपरिषद आणि 2 नगरपंचायती अशा निवडणुका आहेत. त्यामध्ये माझ्या मतदारसंघात 2 नगरपरिषद आणि 1 नगरपंचायत, धामणगाव रेल्वे आणि चांदूर रेल्वे नगरपरिषद आहे आणि नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत आहे. त्या इच्छुकांच्या मुलाखती पक्षाच्या आमच्या जी काही पद्धत आहे त्या पद्धतीनं आज त्यांचे इंटरव्ह्यू सुरू आहे आणि अत्यंत चांगलं उत्साहात आणि मैत्रीपूर्ण वातावरणात अत्यंत चांगले हे इंटरव्ह्यूज होऊन राहिले. नांदगाव खंडेश्वरचे आटोपले, धामणगावचे आता अर्धे झाले आहे आणि यानंतर धामणगाव आटोपल्यानंतर चांदूर रेल्वेचे असे सगळे इंटरव्ह्यू होतील आणि अत्यंत चांगले उमेदवार यामध्ये येऊन राहिले आहे. क्षमता असणारे, निवडून येण्याची क्षमता असणारे आणि समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा असणारे, धडपड असणारे असे सगळे उमेदवार आहे. महिलाही चांगल्या पद्धतीनं आणि तरुण, ज्येष्ठ, वेगवेगळ्या घटकातून, वेगवेगळ्या समाजातून असे सगळे कोणते चांगले उमेदवार येऊन राहिले आहे. मला विश्वास आहे की यानंतर एक 2-3 दिवसांमध्ये ही पूर्ण छाननी होऊन त्याची यादी जाहीर होईल आणि एक चांगला विजय या तिन्ही नगर परिषद, नगरपंचायतमध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचा मोठा विजय यामध्ये आम्हाला मिळेल.